हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्यापासून आहे ना, आपण सोमवारपासून आहे ना, दररोज डेली दोन व्हिडिओ टाकणार आहे. तर एक तर आपला ऑलरेडी चालूच आहे आपला शेतकरी म्हणजे सरकारी योजनेचा, सरकारी योजनेसंदर्भात आपले व्हिडिओ असतात. तर सोमवारपासून आहे ना, आपण डेली दोन व्हिडिओ टाकणार आहे. तर एक आपलं म्हणजे आपण शेतकरी असल्यामुळं दररोजचं आपलं जे रूटीन असतं ना, शेतातलं किंवा घरातलं जे रूटीन असतं ना, तर ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर कोण कोण सपोर्ट करणार आहे आपल्या शेतातले व्हिडिओ बघण्यासाठी, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. जास्त सपोर्ट जर असला तरच शेतातले व्हिडिओ बनवणार आहे, नाहीतर आपले एक व्हिडिओ हा सध्या चालूच आहे आपल्या सरकारी योजनेचा. पण जर सपोर्ट चांगला असला ना, कमेंट करून सांगा मला कोण कोण सपोर्ट करणार आहे. तर सपोर्ट जर जास्त असला ना, तर आपण दररोज शेतातले व्हिडिओ बनवणार आहे. आपण दररोज काय काम करतो, काय काय करतो, शेतामध्ये कोणते पिकं आहे, त्या पिकांबद्दल माहिती सांगणार आहे किंवा त्या पिकांना आपण दररोज कोणती औषधं मारतो, तर या संदर्भात व्हिडिओ बनवणार आहे. तर सपोर्ट असला तरच बनवणार आहे, तुमचा सपोर्ट असला तरच. तर नक्की कमेंट करून सांगा कोण कोण सपोर्ट करणार आहे. आणि सपोर्ट जास्त असला तरच आपण ते व्हिडिओ बनवणार, नाही तर ऑलरेडी आपला एक चालूच आहे. चला तर मग लवकर कमेंट करा आणि सांगा मला, म्हणजे मग व्हिडिओ बनवायला सुरुवात करायला.